नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पूजेसाठी लागणारं पंचामृत. पंचामृत काही जणांना येतही असेल, पण जे नवशिके आहेत त्यांच्यासाठी मी इथे खास रेसिपी दाखवणार आहे. पंचामृताचं आपल्या पूजेमध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे, ते अत्यंत पवित्र मानलं जातं. हे पंचामृत बनवण्यासाठी एक विशिष्ट प्रमाण असतं. पंचामृतामध्ये जे पदार्थ वापरले जातात त्यांचं एक महत्त्वाचं स्थान आहे. प्रत्येक पदार्थाचं एक महत्त्व आहे, ते मी महत्त्वसुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पंच म्हणजे पाच आणि अमृत म्हणजे शरीर अथवा मन शुद्ध करण्यासाठी प्यायचे द्रव्य. पंचामृत म्हणजेच पूजेसाठी तीर्थ म्हणून जे देत देण्यात येतं ते पंचामृत असतं. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. तर याच पंचामृताची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. सत्यनारायणाच्या पूजेसाठी लागणारा सव्वा किलोचा प्रसाद, या रेसिपीची लिंकसुद्धा मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बऱ्याच जणांना माहिती नसतं की सव्वा किलोचा प्रसाद करायचा आहे की सव्वा किलो रव्याचा प्रसाद करायचा आहे, तर हेच मी आप-, आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते तुम्ही नक्की बघा. तर आज आपण बघणार आहोत पूजेसाठी लागणारं पंचामृत. पंचामृत हे पूजेमध्ये खूप पवित्र मानलं जातं. बऱ्याच जणांना पंचामृत येतही असेल, पण त्याचं काही प्रमाण असतं. आपण पूजेसाठी पंचामृत का वापरतो याचं महत्त्वसुद्धा मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. पंचामृत बनवण्यासाठी पाच घटक हे खूप महत्त्वाचे असतात. त्यामध्ये दही, साखर, तूप, मध आणि दूध ह्या पाच घटकांपासून आपण पंचामृत बनवतो. आता पंचामृत म्हणजे काय, तर पंच म्हणजे पाच आणि अमृत म्हणजे शरीर अथवा मन शुद्धी करण्यासाठी प्यायचे द्रव्य. पंचामृत हे पाच घटकांपासून बनवलं जाणारं मिश्रण आहे, ज्यामध्ये प्रत्येक पदार्थाचं हे खूप महत्त्व आहे. आपण पंचामृत बनवतो पण आपल्याला प्रत्येक पदार्थाचं हे महत्त्व माहिती असलं पाहिजे, कारण आपण ते पूजेसाठी पवित्र म्हणून वापरतो. तर आपण पहिल्या पदार्थाचं महत्त्व बघणार आहोत, ते म्हणजे दही. तर दही म्हणजे समृद्धी आणि संतती याचं हे प्रतिनिधित्व करतं. दुसरा पदार्थ आहे साखर म्हणजेच शर्करा. हे आपल्या जीवनात आनंद आणि गोडपणाचं प्रतिनिधित्व करतं. तूप, तूप म्हणजे घृत म्हणजेच घृता. तूप हे शक्ती आणि विजयाचं प्रतीक आहे. नंतर आपला चौथा पदार्थ आहे मध.
म्हणजेच मधु, हे आपल्या जीवनात गोडपणा आणि चांगलं आरोग्य दर्शवतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दूध म्हणजेच दुग्ध, दुग्धा, जे शुद्धता आणि पोषण यांचं प्रतीक आहे. त्यामुळे हे जे पाच पदार्थ आहेत हे अत्यंत पवित्र मानले जातात, म्हणून हे पंचामृतासाठी वापरले जातात. कारण प्रत्येक पदार्थाचं असं एक पवित्र स्थान आहे, त्यामुळे हे पंचामृत बनवण्यासाठी वापरले जातात. पंचामृत बनवताना कायम दूध आणि दही हे ताजं घ्यायचं, उष्ट केलेलं कधीही वापरायचं नाही. पूजेसाठी कुठलाही पदार्थ हा उष्टवलेला वापरायचा नसतो, बऱ्याच जणांना माहितीही असेल, पण जे नवशिके आहेत मी त्यांच्यासाठी खास सांगते. शिवाय दूध जे आपण पंचामृताला वापरतो हे गरम करून कोमट असलं पाहिजे. जेव्हा आपण दूध आणि दही हे एकत्र करतो, हे चांदीच्या भांड्यात किंवा स्टीलच्या भांड्यात एकत्र करायचं, ॲल्युमिनियम किंवा दुसऱ्या कुठल्याही भांड्यात हे मिक्स करायचं नसतं. आणि दूध आणि दह्याच्या मिश्रणात साखर, तूप आणि मध ह्या तिन्ही गोष्टी व्यवस्थित मिसळून घ्यायच्या असतात, एकजीव करायच्या असतात, म्हणजे आपलं पंचामृत हे खूप छान होतं. तर आता आपण याच पदार्थांपासून पंचामृत बनवायला सुरुवात करूया. इथे एक भांडं घेतलंय ज्यामध्ये आपण तीर्थ देतो पूजेसाठी, ते मी भांडं इथे घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन चमचे दही, एक वाटी दूध. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, असं एकजीव करून घ्यायचंय. आता आपलं हे एकजीव करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचंय एक चमचा साखर, मग आपल्याला घालायचंय एक चमचा गाईचं तूप. इथे तूप हे शक्यतो गाईचंच वापरावं आणि दूध सुद्धा गाईचंच वापरावं. इथे मी जे दूध घेतलं आहे हे गाईचं दूध घेतलं आहे, कारण आपण पूजेसाठी शक्यतो गाईचं दूध किंवा तूप वापरतो. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे मध. मध आपल्याला दोन चमचे घालायचे आहे. कुठलाही पदार्थ तुम्ही जेव्हा पंचामृतात घालता प्रत्येकाला वेगळा चमचा घ्यायचा आहे, एकच चमचा सगळ्यामध्ये घालू नका. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आपलं हे इथे मिक्स करून झालेलं आहे. आपलं हे पूजेसाठी लागणारं पंचामृत तयार आहे. आता श्रावण महिना सुरू झाला आहे, तर पूजेसाठी पंचामृत हे लागणारच. तर हे पंचामृत तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
सत्यनारायणाच्या पूजेसाठी लागणारा सव्वा किलोचा प्रसाद याची परफेक्ट रेसिपी आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे, ती अवश्य बघा.
सत्यनारायणाच्या पूजेच्या प्रसादाच्या व्हिडिओची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती अवश्य बघा. शिवाय पुरणाची सुद्धा रेसिपी दिलेली आहे. पंचामृत जेव्हा आपण पूजेसाठी देतो तेव्हा कायम ह्यावरती तु-, तुळशीपत्र ठेवायचं असतं, कारण तुळस ही पवित्र मानली जाते आणि खूप शुद्ध मानली जाते. त्यामुळे तुळशीचा वापर हा पूजेसाठी खूप केला जातो. त्यामुळे जेव्हा पंचामृत आपण बनवतो त्यावरती तुळशीपत्र ठेवणं हे खूपच महत्त्वाचं आहे. जेव्हा तुळशीपत्र एखाद्या पदार्थावर डे-, ठेवलं जातं तो पदार्थ अत्यंत पवित्र मानला जातो आणि धार्मिक विधींमध्ये तुळशीपत्राला खूपच महत्त्व आहे. त्यामुळे कुठलाही प्रसाद असेल, तीर्थ असेल, त्यावरती तुळशीपत्र हे ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपलं इथे पूजेसाठी लागणारं पंचामृत हे तयार झालेलं आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओजही बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.